आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ दरबारात भव्य शिबिराचे आयोजन. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी एक मे दोन हजार चोवीस महाराष्ट्र दिनानिमित्त अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे प्रमुख साक्षात परब्रह्म स्वरूप गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने व दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक मे दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी सकाळी नऊ ते दुपारी चार या वेळेत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा व बालसंस्कार केंद्र, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, महालक्ष्मी मंदिराच्या पाठीमागे, नांदेड व उदगीर या ठिकाणी करण्यात आले आहे. या शिबिरात उदगीर शहर व परिसरातील सर्व नागरिक, भाविक, भक्त, सेवेकरी यांनी उपस्थित राहून दानात दान रक्तदान या राष्ट्रीय कार्यात योगदान द्यावे असे आवाहन तालुकाध्यक्ष सचिन बामनपल्ले, निवृत्ती जवळे, माधव सूर्यवंशी, रेखा जाधव, सुनीता हंडरगुळे, कविता बिरादार, ममता बिरादार, सविता डावकरे, बाबासाहेब देशमुख, अनुसया कनकुरे, दीपाली बंडे, रेखा कोटलवार, आनंद महामुनी यांच्यासह समर्थ सेविकार्यांनी केले आहे.